नमस्कार, मी सुकेशनी आणि Sukeshni's recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण hotel style perfect mix veg bhaji कशी बनवायची ते बघणार आहोत. तर चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी माझं सर्वांना निवेदन आहे, माझं Sukeshni's recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून मी तुम्हाला जे नवीन नवीन व्हिडिओज अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. मिक्स व्हेज बनवण्यासाठी मी इथे गॅसवरती कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल घातलेलं आहे, 2 ते 3 चमचा तेल यासाठी घातले की आपल्याला ह्या सर्व भाज्या यामध्ये तळून घ्यायच्या आहेत. भाज्या तळून घेतल्याने काय होईल, आपल्या भाजीची टेस्ट खूप वाढेल आणि भाज्या शिजायला फार वेळही लागणार नाही. तर सर्वात अगोदर यामध्ये मी बटाटे घालत आहे. एक बटाटा घेतलेला आहे मी, यामध्ये बटाट्याची साल काढून घेतलेली आहे आणि मीडियम यामध्ये हा बटाटा कट करून घेतलेला आहे. बटाट्याबरोबर इतर सर्व व्हेजिटेबलसुद्धा आपण तळून घेऊया. तर यामध्ये मी फुलगोबी घालत आहे, याचबरोबर शेंगा देखील घालत आहे. एक शिमला मिरची घेतलेली आहे, ती सुद्धा आपल्याला यामध्ये तळून घ्यायची आहे. याचबरोबर एक गाजर. सर्व व्हेजिटेबल छानपैकी मिक्स करून घेऊ आणि याला 5 ते 7 मिनिटं छानपैकी मंद आचेवरती तळून घेऊ. सर्व भाज्यांचा रंग बघा किती सुरेख दिसतंय, सर्व रंगीबेरंगी भाज्या दिसतायत यामध्ये. तर इथे आपल्या ह्या भाज्या बऱ्यापैकी फ्राय झालेल्या आहेत. आता आपण ह्या काढून घेऊया. तर अशा प्रकारे सर्व भाज्या मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. आणि आता इथे मी कढई थोडंसं तेल उरलेलं होतं आणि मी अजून यामध्ये थोडंसं तेल ॲड केलेलं आहे. आता आपल्याला या भाजीला फोडणी द्यायची आहे. तर फोडणीसाठी सर्वप्रथम इथे मी 4 मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, हे यामध्ये घालत आहे.
इथे मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या अशा कट करून घेतलेल्या आहेत आणि आल्याचा तुकडा असा जाडसर कुटून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आलं लसणाची पेस्ट देखील यामध्ये ॲड करू शकता, पण या भाजीमध्ये याच प्रकारचे आलं लसणाचे हे जसं मी कुटून घेतले तसं छान लागतं. हे देखील आपण तेलामध्ये टाकून घेऊया. आले लसणामुळे या फोडणीचा खूप छान वास येतोय. आता याचबरोबर मी इथे 3 ते 4 लहान साईजचे कांदे क्रशरमध्ये क्रश करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला बारीक देखील कट करू शकता. तर आता हा कांदा आपल्याला या तेलामध्ये टाकायचा आहे. कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि कांद्याला छानपैकी गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला हा कांदा परतवून घ्यायचा आहे. तर सलग 3 ते 4 मिनिटं मी हा कांदा छानपैकी परतून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता कांद्याला छानपैकी गुलाबी रंग आलेला आहे. आता या स्टेजला ना इथे मी टोमॅटो हा देखील क्रशरमध्ये बारीक याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तुम्ही मिक्सरमध्ये देखील याची पेस्ट तयार करून घेऊ शकता. तर यामध्ये घालायचं आणि टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत याला देखील छान यामध्ये परतून घ्यायचं आहे. आता 2 ते 3 मिनिटं मी हा टोमॅटो यामध्ये छानपैकी परतून घेतला. आता इथे मी काही कोरडे मसाले घेतलेले आहेत. मसाले फार नाही घेतलेले. इथे मी पाव चमचा हळद घेतली आहे, लाल तिखट घेतलं आहे 1 चमचा आणि 1.5 चमचा इथे सब्जी मसाला घेतलेला आहे. तुमच्याकडे सब्जी मसाला नसेल तर तुम्ही धने पावडर आणि जिरे पावडर हे दोन्ही मिश्रण यामध्ये घालू शकता. मसाले छानपैकी मिसळून घेऊया. तर इथे सर्व मसाले छानपैकी शिजलेले आहेत आणि या सर्व मसाल्यांचा एवढा सुंदर सुगंध येत आहे. आता या मसाल्यामध्ये आपण हे व्हेजिटेबल्स मिक्स करणार आहोत. सर्व भाज्या या मसाल्यामध्ये छानपैकी मिक्स करून घेऊया. मी या भाजीमध्ये पाण्याचा अजिबात वापर करत नाही आहे. तुम्हाला हवं असेल, जर तुम्हाला ही भाजी पातळ बनवायची असेल किंवा थोडासा रस्सा बनवायचा असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं गरम पाणी वापरा. तुम्ही बघू शकता या सर्व भाज्यांना मसाल्याचं किती छान कोटिंग आलेलं आहे. आता या पूर्ण रेसिपीमध्ये आपण कुठेच मिठाचा वापर केलेला नाही आहे. आता सर्वात लास्टला आपण यावरती चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत.
आणि त्याचबरोबर यामध्ये कोथिंबीर देखील घालणार आहोत. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर देखील ॲड करत आहे. कोथिंबीर भरपूर ॲड करायची आहे, कारण या व्हेजिटेबलमध्ये कोथिंबीरीचा खूप छान वास येतो आणि कोथिंबीरमुळे या भाजीला खूप छान चव लागते. मीठ आणि कोथिंबीर आपण यामध्ये छानपैकी मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्या ह्या व्हेज भाजीला रंग आणि टेक्स्चर किती सुंदर आलेला आहे. आता आपण 5 ते 7 मिनिटं मंद आचेवर यावरती झाकण ठेवून याला तयार होण्यासाठी ठेवूया. तर इथे 10 मिनिटं कंप्लीट झालेली आहेत आणि आता आपण बघूया आपल्या भाज्या ह्या कशा शिजलेल्या आहेत ते. तर मी अधूनमधून हे झाकण काढून याला चेक करत होते, जेणेकरून आपल्या या भाज्या कढईला खाली लागू नये म्हणून. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्या ह्या भाज्या छानपैकी शिजलेल्या आहेत. यापेक्षा ओव्हरकुक करायचं नाही आहे, नाहीतर आपल्या ह्या भाज्या मॅश होतील आणि त्याची टेस्ट चांगली लागणार नाही. तर इथे मी आता गॅस बंद करत आहे आणि आपली ही मिक्स व्हेज भाजी तयार आहे. तर इथे आपली हेल्दी आणि टेस्टी अशी ही मिक्स व्हेज भाजी तयार आहे. अगदी लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी ही उपयुक्त अशी ही रेसिपी आहे. नक्की ट्राय करून बघा. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघितला याबद्दल तुमचे मनापासून खूप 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 धन्यवाद.